नमस्कार, आरंभ ग्रुप्सतर्फे आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही नाशिकमध्ये गंगापूर रोडजवळ four B H K row बंगलोजचा project घेऊन आलेलो आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपला हा प्रोजेक्ट गंगापूर रोड जवळ सेरेने मिडोजला पाईपलाईन रोडला आहे. प्रोजेक्ट हा संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असून तुम्हाला सगळ्या सुविधा अगदी इझिएस्ट कनेक्टिव्हिटीमध्ये आहे. तर चला, आता आपला हा four B H K row bungalow आपण एक्सप्लोअर करूया. मेन रोडपासून आत आल्यावर इथं तुम्ही बघू शकता, अतिशय लक्झरियस अशी आपली ही पार्किंग आहे. दोन फोर व्हीलर आणि दोन टू व्हीलर पार्क होतील इतकी प्रशस्त पार्किंग आहे आणि वर आपण शीट विथ लाईट फिटिंग करून दिलेलं आहे. Four B H K row bungalow असल्यामुळे कधी सिनियर सिटीजनला स्टेअर केस म्हणजे चढण्याचा त्रास असेल तर इथं आपण पार्किंगमध्ये लिफ्टचीही सुविधा ॲडिशनल देतोय. लिफ्ट ही सुविधा ऑप्शनल आहे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार, म्हणून याचे चार्जेस ॲप्लिकेबल राहणार. त्यानंतर पार्किंगमध्ये सुरुवातीला प्लंबिंग पॉईंट आहे आणि उजव्या बाजूला अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज म्हणजे पाण्याची टाकी आहे आणि त्यानंतर तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. तर ही होती आपली लक्झरियस अशी पार्किंग. इथून आत जाण्याकरिता वुडन फ्रेममध्ये मेन डोअर आहे. त्यानंतर उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि इथं स्टेअरकेस खाली स्टोरेजला आपण एक्स्ट्रा स्पेस दिलेली आहे, जिथं आपण इन्व्हर्टरकरिताही इलेक्ट्रिक पॉईंट दिलेला आहे. R C C staircase with safety railings आहेत आणि त्यानंतर ही आपली पहिली मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आताच आपण हँडवॉश बेसिन सेक्शन ही दिलेलं आहे, तसंच वर शीट विथ लाईट फिटिंग करून दिलेली आहे आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेल्या आहेत. तिथून पुढे आल्यावर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेल्या आहेत आणि वर fall ceiling with light fitting करून दिलेली आहे. त्यानंतर पुढे आल्यावर उजव्या बाजूला टी व्ही युनिटकरिता इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि डाव्या बाजूला थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आणि बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे. पुढे आल्यावर वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. वॉशिंग एरियामध्येही वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग आपण ऑलरेडी करून दिलेली आहे आणि इथंच आपण सिलेंडरकरिताही कनेक्शन दिलेले आहे. त्यानंतर फर्स्ट फ्लोअरवर जाण्याकरिता stair case with safety railings आहेत. फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्ये आपण सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेलं आहे आणि तिथून पुढे आल्यावर किचन आहे. तुम्ही इथं बघू शकता, अतिशय प्रशस्त साईजमध्ये असा आपला हा किचन आहे. सुरुवातीला डाव्या बाजूला रिफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता इलेक्ट्रिक पॉईंट आणि काही जागा आहे, जिथं तुम्ही देवघरही करू शकता, कारण की उजव्या बाजूला इथं आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. तिथून पुढे आल्यावर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर सगळ्या आवश्यक फिटिंग केलेल्या आहेत, तसंच ॲक्वागार्ड करताही आपण इथं पॉईंट दिलेला आहे. तिथून पुढे आल्यावर इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता एक्स्ट्रा फिटिंग आहे आणि उजव्या बाजूला गॅस पॉईंट आहे. त्यानंतर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे.
अशा प्रकारे ही आपली किचनची रचना आहे. स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला हॉल आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. वर सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting करून दिलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता, अतिशय आकर्षित कलरमध्ये अशी आपली ही फॉल सिलिंग आहे. पुढे आल्यावर डाव्या बाजूला सोफा लेवलला आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. किचनप्रमाणेच हॉल साईज ही अगदी प्रशस्त आहे. समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि डाव्या बाजूला टी व्ही युनिटकरिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे. त्यानंतर हॉलला लागूनच बाल्कनी आहे. बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. बाल्कनीमध्ये समोर आपण सेफ्टी रेलिंग विथ ग्लास लावलेले आहेत. इथूनच तुम्ही आजूबाजूचा एरियाही बघू शकता. आणि बाल्कनीमध्येही आपण वर शीट विथ लाईट फिटिंग करून दिलेले आहेत. उजव्या बाजूच्या वॉलवर अतिशय सुंदर आणि आकर्षित डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. त्यानंतर वर जाण्याकरिता R C C staircase with safety railings आहेत. स्टेअरकेसने सेकंड फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला ही आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम म्हणजे आपली मास्टर बेडरूम आहे. आत अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेली आहेत. तसंच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे व शीट विथ लाईट फिटिंग करून दिलेली आहे. तिथून पुढे आल्यावर ही आपली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. तिथून पुढे आल्यावर टी व्ही युनिटकरिता आपण एक्स्ट्रा बोर्ड दिलेला आहे. वर आपण fall ceiling with light fitting दिलेली आहे आणि समोरच्या वॉलवर बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. तुम्ही बघू शकता, बेडरूम साईज इतक्या प्रशस्त आहे की इथं फर्निचर केल्यावरही भरपूर जागा आपल्याला वापरायला भेटेल. त्यानंतर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला आपली तिसरी बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. या पण टॉयलेटला आपण सगळ्या फिटिंग्स ऑलरेडी करून दिलेल्या आहेत आणि सगळ्या टॉयलेट बाथरूममध्ये आपण डाय वॉटर दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या टॉयलेट बाथरूमला आपण open to the sky section दिलेला आहे, ज्याला वरून प्रॉपरली कव्हर केलेलं आहे. इतकंच नाही तर आपण या फोर बी एच के रो बंगलोच्या ठिकठिकाणी आणखी सुंदर आणि युनिक काम केलेलं आहे की ज्यामुळे हा रो बंगलो आणखी सुंदर दिसतो. पुढे आल्यानंतर आपली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि वर fall ceiling with light fitting आहे. उजव्या बाजूला आपण टी व्ही युनिटकरिता एक्स्ट्रा फिटिंग केलेली आहे आणि समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्याला लागून स्विच बोर्ड आहे. बेडरूमला लागून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. बाल्कनीमध्ये आपण समोर सेफ्टी रेलिंग्स विथ ग्लास लावलेला आहे आणि वर शीट विथ लाईट फिटिंग करून दिलेली आहे. त्यानंतर वर जाण्याकरिता R C C staircase with safety railings आहे. स्टेअरकेसने वर आल्यावर डाव्या बाजूला ही आपली चौथी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम म्हणजे ही पण आपली मास्टर बेडरूम आहे. अशा प्रकारे आपल्या या रो बंगलोमध्ये सगळ्या बेडरूम्स या मास्टर बेडरूम आहेत. तिथून पुढे आल्यावर बेडरूम आहे.
बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेली आहे. डाव्या बाजूच्या वॉलवर आपण थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी दिलेली आहे. इथूनच तुम्ही आजूबाजूचा एरियाही बघू शकता. तर हा होता आजचा आपला four B H K row bungalow. आणि आता आपण यामधला मोस्ट ब्युटिफुल पार्ट बघूया, green garden with open terrace. टेरेसवर जाण्याकरिता वुडन डोअर आहे. त्यानंतर पुढे आल्यावर डाव्या बाजूला वरच्या टेरेसवर जाण्याकरिता स्टेअरकेस आहे आणि तिथंच आपली पाण्याची टाकीही आहे. आणि इथंच उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता ओपन टू the sky सेक्शनला properly close केलेलं आहे आणि या टेरेसवर खाली आपण पूर्ण ग्रीन ग्रास प्रोव्हाइड केलेली आहे. तर अशा प्रकारे आपला हा चोवीसशे स्क्वेअर फीटचा four B H K row bungalow हा गंगापूर रोडजवळ सिरीन मिडोजला आहे. याची किंमत नव्याण्णव लाख पॉईंट नव्याण्णव हजार आहे, ऑल इन्क्लुझिव्ह, स्लाइटली निगोशिएबल. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.